जाऊ दे जाऊ दे पुढे जाऊ दे ना. मी काय म्हणतो, जाऊ दे तू पुढे जाऊ दे, सरळ सरळ टाक. अरे असं टाक ना, या वावरातून टाक ना, या वावरातून सरळ जाऊ दे ना.
अय, अरे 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 ट्रॅक्टरवाले, अय कोण आहे ते कोण आहे? अय बाबू, जर का ट्रॅक्टर पुढे आलं ना एका दगडातच पाडीन लगा बाबू. ट्रॅक्टर तिथं थांबव, थांबव तिथंच.
चला बरं, चला बरं, तुम्ही तुम्ही ते चला त्या ट्रॅक्टरवाल्याकडे चला, तो इथून नका आवाज देऊ, चला तर पाऊस सोयच घेऊ त्याची आता, चला.
अहो, काय झालं काका, काहून एवढे तापले बाबा तुम्ही?
तापले म्हणजे? अरे तुम्ही साऱ्या गाळावाल्या ना माझ्या वावराचा सारा धिंगाणा करणं लावला ना बापा, साऱ्या वावरानं रस्तेच पाडणं लावले ना, काय करावं मग आम्ही? हा अहो दादा तुम्हीच पाहा ना, हे जेसीबी ट्रॅक्टर सारे येऊन जाऊन आमच्या वावरातून रस्ते पडून राहिले ना बापा.
Oh my god.
अहो ताई, आम्ही काही हटकून रस्ता नाही पडत, पण तुमचं एवढंच एक मांदात वावर आहे आणि मग इथून डायरेक्ट रस्त्यावर जाते ट्रॅक्टर, म्हणून मग चाललो बा मांदातून एवढं.
अहो पण तुम्हाला माझ्याच वावरातून रस्ता आहे का? जायले गाळ टाकायचं त्याला विचारा ना तुम्ही कुठून येतो रस्ते, असं कोणाच्या वावरातून घुसू नका ना तुम्ही.
अहो काका बरोबर आहे तुमचं, रस्ता नाही तुमच्या वावरातून, पण मग आम्हाला लय लांबून जावं लागेल हो, लगे एक दीड किलोमीटर लांबून यावं लागेल आणि या बाजूच्या वावरात अं, गाळ टाकणे, आणि मग आम्हाला वाटतं बा इथून जवळ आहे म्हणून मग चाललो तुमच्या वावरातून.
अहो पण तुम्ही आमच्या वावराचा धिंगाणा किती प- करू राहिले ते पान, सारे रस्ते पडून राहिले ना वावराय ना, आकड तोंडी आम्हाला काही पेरता येणार नाही ना बापा, काय करावं मी?
अरे काय झालं शांताराम, जाऊ दे ना लवकर ट्रॅक्टर, आमचे पण तिकडे मांग थांबले ना त्यामुळं. अरे बापा एक काका नाही म्हणून राहिले ना, जाऊ द्यायचं नाही म्हणून राहिले ना, मी का बळजबरी थांबलो का इथं? काय शोक आला का मला? हा काका अडवले? अरे काय म्हणतो काका अडवले? अरे काका आपलेच आहेत ना, काका कुठं अडवणार आहेत का ट्रॅक्टर?
ओय काकावाल्या, ज्यांना पैचान तू मेरा महिमान, कोणची ओळख पाळख आहे रे आपली?
अहो काका आपण मागच्या वर्षी भेटलो नव्हतं का जाणे फळच्या बाजारात, चहा प्याला होता, बैल घेतले होते तुम्ही बैल, त्यावेळेस चहा प्याला होता ना आपण, आणि तुम्ही मला ओळखत नाही का?
अय अरे इथं दहा बारा वर्ष झाले आम्ही बैल घेतले नाही आणि तू म्हणतो बैल घेताना चहा प्याला आपण. अरे वा. अय अरे चार पाच वर्ष झाले मी जाणे पळचं तोंड नाही पाहिलं आणि तू म्हणतो आपण चहा प्याला म्हणतो बा.
अहो पुरंदरेच्या हॉटेलमध्ये चहा पाजला ना तुम्हाला मागच्या वर्षी, आपण त्या गजू भाऊचे अं, बैल घेऊन दिले नाही का तुम्हाला, आणि तुम्ही मला ओळखत नाही का?
अरे बा तू ना ओळख ना पाळख माहिती, म्या चहा पण नाही प्याला बरं तुझ्यासोबत. हं, तुम्ही पहिले ते ट्रॅक्टर न्या बरं, न्या बरं, ती मांग न्या आणि तिकडून न्या, तुमची जिकडून न्यायची तिकडून, माझ्या वावरातून आणायची नाही बरं भाऊ ते ट्रॅक्टर.
ओ काका आता जाऊ द्या ना का, आता एरी रस्ता पडा न तेरी पडा. अहो आम्ही असं करू बाबा, तुमचे नुकसान झाले असन तर मग तेवढं नांगरून वखरून देऊ बाबा, जाऊ द्या ना एवढ्या वेळेस आता.
हा नागरून वखरून? अहो एवढी सारी आमची बनबन बनबन करून राहिले वावराची, आमच्या साऱ्या वावरातून रस्ते पाडले आणि म्हणता नागरून वखरून देऊ, आणि लोकांच्या वावरातून तुम्ही ट्रॅक्टर राहिले एक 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 टाली गाळ टाकून देता आणि आमच्या आमचे नागरून वखरून देता तुम्ही. हे पागडे हो, तुम्हाला जर का माझ्या वावरातून ट्रॅक्टर न्यायचा असेल तर माझ्या वावरात रोजची एक टाली टाकून द्या, नाहीत मग माझ्या वावरातून ट्रॅक्टर न्यायचं नाही.
अहो काका असं कसं हो, आता जर सगळ्यांना जर असंच म्हणलं तर मग आम्हाला दिवसभर तुमच्याच ट्रिपा टाकण्यात आणि आम्हाला काही फायदा होणार नाही आणि काय नाही, मग नुसतंच घरच्या भाकरी खान मामाच्या बकऱ्या वळा असं होईल बा आमच्यावाला.
ओय तुम्ही तुमच्या फायद्याचं पाहता आणि लोकांचं नुकसान करता.
अहो तसं नाही काका, त्याचं म्हणणं आलं बा मग आता जर रस्ता पडा असन तर मग बा आम्ही शेवटच्या दिवशी एक एक गाळाची ट्रिप टाकून देऊ बा रस्त्यावर.
शेवटची शेवटची नाही, रोज जर का एक टाली टाकत असाल तर माझ्या वावरातून ट्रॅक्टर न्यायचं, तसं ट्रॅक्टर न्यायचं नाही माझ्या वावरातून.
अहो काका आता आम्हाला गाळ कितीकच दिवस व्हायचा, झाले दोन तीन दिवस व्हाय नाही, एकदा पाणी पडल्यावर काय आहे, आम- नंतर का ट्रिपा वाय येतात का काय आहे, जाऊ दे आता एक दोन टाली आम्ही टाकून देऊ बाबा तसेच तुम्हाला.
एक दोन टाली नाही ना, जमतच नाही ना तसं माझ्या वावरातून गायच नका हो बर बापा, तुम्ही जा बर तुम्ही तिकडूनच न्या बर तुमचे ट्रॅक्टर.
अहो काका आम्ही काय म्हणतो, इथून जरा जवळ पडतंय आम्हाला, तर मग जाऊ द्या बा एवढ्या वेळेस एवढे वर्ष वायाले भेटून राहिला, धरणं खाली झाले म्हणून वायाले भेटून राहिला काय, नाही तर आम्हाला डबल येणार आहे का आम्ही तुमच्या गावात? जाऊ द्या आता एवढ्या वेळेस जाऊ द्या बुवा.
जाऊ द्या घेऊ द्या काय नाही बरं, लय तन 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 करून राहिले तुम्ही. आता तुम्ही जाता का नेता का ट्रॅक्टर नेता का तुम्ही तुमच्या ऑफिस? नाही चला बरं हो तुम्ही, आम्ही हे पा बरं तुम्ही गुमान जा, नाही मग आम्ही पोलीस स्टेशनात देऊ रिपोर्ट टाकून तुमच्या नावाचा. जाता का तुम्ही सांगा.
ओ ताई अहो एवढ्या लांब जायचं काय काम आहे बाबा, पोलीस स्टेशन आणि गेली स्टेशनच्या, जाऊ दे बाबा आम्ही वाहत नाही बाबा गाळ, पण मग लगे तुम्ही काय लगे आमच्या नावाचा रिपोर्ट टाका लागले का, एवढं नुकसान केलं का आम्ही? जाऊ दे बाबा, झाली असेल चूक आमच्याकडून, जाऊ द्या आम्ही मा- माफ करा बाबा आता एवढ्या वेळेस, पोलीस स्टेशनात काही जाऊ नका, जाऊ द्या आम्ही नाही नेत बाबा गाळ, राहू दे राहू दे रे राहू द्या, चला रे बाबा हो चला वापस चला.
अहो नाही बापा इतक्या लांब नाही जात आम्ही, पोलीस स्टेशन नाही जात, पण पण एक इकडून पळवतय एक तिकडून पळवतय, इतके ट्रॅक्टर इतके गायचे ट्रॅक्टर पळवतात वावरातून, दहा दहा बारा बारा तर रस्ते पाडले तुम्ही माझ्या वावरात. आता सारा साऱ्या वावराचे नुकसान करणं लावले बापा तुम्ही.
अहो काका तुमचं नुकसान होऊच देत नाही आम्ही. हा आता हे काय हे ड्रायव्हर लोक नवीन नवीन पोर पोट्टे बसतात बाबा आणि ते पळवतात, आता काय करावं मग, आता ते काही आमच्या हाती नाही ना, आम्ही आम्ही ड्रायव्हर लोक सांगतो आणि ते कुणीकडे कुणीकडून रस्ते पाडतात आणि निपटावं आम्हाला लागतंय. जाऊ द्या, जर झाला असेल एवढं तेवढं नुकसान तर मग आता आम्ही देतो बाबा एक दिवस गाळ टाकून देतो बाबा तेवढा.
हा असं काही बोला बा. अहो तुम्ही एवढी नुकसान करून राहिले, तुम्ही रोजची एखादी दोन ट्रिप टाकलीत मग आम्हाला पण बरं वाटते बापा.
आपण काका रोज एक ट्रिप टाकायची म्हणलं की नाही जमत हो. सगळ्याला एक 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 ट्रिप टाकायची म्हणलं तर कसंच करावं बरं आम्ही?
नाही मग बरं बरं गड्या तुम्ही वाहूच नका बरं, न्या तुमचे ट्रॅक्टर न्या तुम्ही ऑफिस बरं. आता ते जाऊ द्या मग, जाऊ द्या बापा, मग झाली न झाली मग नुकसान तेवढी, पण जाऊ द्या आता ते न्या तुम्ही तुमचे ट्रॅक्टर न्या ऑफिस.
मग आता वापस न्याव का काका मग आता ट्रॅक्टर? पा बाबा जाऊ दिला असतं तर मग कसं आहे, आमच्या गरीबाचे ट्रॅक्टर चालले असते बाबा, आणि झालं असतं एवढं तेवढं आम्ही कमाई केली असती. जाऊ दे बाबा मग आता नाही जात बाबा आम्ही, आता जाऊ दे मग.
आता बाई गरीब गरीब अ बापा, दोन दोन ट्रॅक्टर, दोन दोन जेसीब्या, ते टिप्परन काय ते थाटन काय ते माठ, आणि आमच्याकडं बापा गरीबाकडं आमच्याकडं तीनच गुंठे जमीन आहे आणि ती पण तुम्ही सारी वाया घालवून लावली. अन गरीब म्हणता का तुम्ही?
अहो, तसं नाही ताई, पण कोणी करतंय तर पोटा पाण्यासाठी करतंय, पण मग आता काय सगळे जर गाळ टाकायचे म्हणले तर आमच्या हाती काय उरणार आहे बरोबर? तुम्हीच सांगा आता.
नाही ना मग मग लोकांचं नुकसान करून तुम्ही कमाई करताच कशाले? राहू द्या ना ती फुकाची कमाई.
हं, बरं बरं चला रे बाबा, चला रे गड्या हो, चला घ्या ट्रॅक्टर वापस करा ते जेसीबी बंद.
नाही नाही, मी पहिले त्या जेसीबी वाल्याला सांगतो, एक तर माझ्या वावरात गाळ टाक, नाही जाऊ दे तू जेसीबी, जाऊ दे ऑफिस. चाल चाल बरं आपण त्या जेसीबी वाल्याकडे चाल बरं पहिले.
बरं मंडळी, हे चालले आता जेसीबी वाल्याकडं. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, आणि जरा व्हिडिओ व्हायरल होते ना आमच्यावाले पण. अरे तुम्ही सपोर्ट नाही केला तर आमचे व्हिडिओ कसे काय व्हायरल होतील मित्र हो. तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि अर्जंट Nisarg Dhone YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.